दरम्यान मुंढवा जमीन घोटाळ्यात Parth Pawar दोषी आहेत असा हल्लाबोल सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. या व्यवहाराची अजित पवारांच्या 3 OSDंना माहिती होती असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय. पत्रकार परिषदेत त्यांनी काही पुरावेही दाखवलेत. पुन्हा एकदा त्यांनी अजित पवारांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. व्यवहाराची अजित पवारांच्या 3 OSDंना माहिती असण्याचंही त्यांनी सांगितलंय.
हे काही खरं थोडीच सांगणार आहेत. Ajit Pawar काही संत नाही आहेत की येऊन सांगतील बाबा मीच केलेलं आहे ते, माझ्या माहितीत सगळं होतं, माझ्या पीएंनी त्यांना मदत केली, कधीच म्हणणार नाही आहेत ते. श्री ढाकणे OSD Ajit Pawar त्यांचा नंबर आहे. श्री राम चौबे PA Ajit Pawar, हे श्री संतोष हिंगणे जे कलेक्टर आहेत ते, आणि विकास पवार जे विकास पाटील जे पीए आहेत अजित पवारांचे, हे तिन्ही अधिकारी जे अजित पवारांबरोबर आहे या सगळ्यांना माहिती आणि अजित पवारांना माहिती नाही, म्हणजे कमालच करतात Ajit Pawar. मला मुख्यमंत्र्यांना Devendra Fadnavis आंना आज आव्हान द्यायचंय, सरळ सरळ 3-3 OSD 3-3 अजित पवारांचे आहेत आणि हे सरळ असताना सुद्धा अजित पवारांचा जर राजीनामा घेतला नाही तर उद्या मी पुण्याला जाऊन मी आणि कुंभार तिथे अर्ज देऊन तात्काळ पार्थ पवारवर तुम्ही ऍक्शन घ्या आणि त्यांचं नाव घाला, ही विनंती नाही, आम्ही इशारा देतोय असं म्हटलं तरी चालेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.